सर, सर्वप्रथम गांधी साहेब, आपलं जालना नगरीमध्ये स्वागत आहे आणि जालना ही उद्योजक आणि व्यापाऱ्यांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि तुम्ही महाराष्ट्र चेंबरचा आता आपण जेव्हा तुम्ही भाषण करत होता तेव्हा आम्ही होतो, तो गौरवशाली इतिहास सांगितला. तर एक साधारणपणे जैन मंडळाचे पण तुम्ही अध्यक्ष आहात, तर एकूणच साधारण आता तुमची एक मागणी सरकारने तर मान्य केली आहे, तुम्ही प्रतिनिधी म्हणून गेलात, तर एक साधारणपणे भविष्यातल्या एक तुमच्या योजना काय आहेत sir?
Maharashtra chamber of commerce ही राज्याच्या व्यापार, उद्योग, कृषी उद्योग आणि सेवा क्षेत्राची शिखर संस्था म्हणून गेले 100 वर्ष काम करते. या राज्यातल्या उद्योग क्षेत्राला असेल, व्यापार क्षेत्राला असेल, यांच्यासाठीची धोरणं ठरवणे, धोरण ठरवण्यामध्ये सरकारला सूचना देणे किंवा त्यामध्ये एक इनपुट्स देणे असं म्हणतो, अशा प्रकारच्या अनेक धोरणामध्ये चेंबरचा नेहमीच सक्रिय सहभाग राहिला आहे, ज्याच्या माध्यमातून या राज्यातल्या व्यापार उद्योगाला मदत होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे ईज ऑफ डुईंग बिझनेसचं जे विशेष धोरण आहे, त्यामध्ये थेट पंतप्रधान कार्यालयाकडून राज्याच्या सरकारच्या मार्फत या सगळ्या गोष्टी मॉनिटर केल्या जातात की या राज्यामध्ये व्यापार उद्योग करताना अडचणी कमीत कमी असाव्यात, नियंत्रण कमीत कमी असावीत, लायसन्सिंग कमीत कमी असावं, अशा पद्धतीची धोरणं बनवण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यामध्ये चेंबर अतिशय सक्रियपणे सहभाग घेत आहे. यामध्ये व्यापाऱ्यांना लागणारे लायसन्स कमीत कमी असावेत, उद्योगांना लागणारे लायसन्स कमीत कमी असावे, त्यांना लागणारं भांडवल सहजपणे उपलब्ध व्हावं, महाराष्ट्राच्या व्यापारी उद्योजकांना वेगवेगळ्या देशामध्ये निर्यात करण्याची संधी मिळावी, महाराष्ट्रातल्या युवकांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देऊन त्यांना व्यापारासाठी, उद्योगासाठी अर्थपुरवठ्यासह ते प्रोजेक्ट रिपोर्ट बनवण्यापासून सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन करण्याचं काम महाराष्ट्र चेंबरच्या माध्यमातून केलं जातं. चेंबरमध्ये व्यापार, उद्योग, लघु उद्योग, मोठे उद्योग, पर्यावरण, पर्यटन, कौशल्य विकास असे सगळ्या विभागामध्ये चेंबरच्या स्वतंत्र समित्या असून त्या त्या अशा 36 प्रकारच्या समित्याच्या माध्यमातून या राज्याच्या विकासासाठी चेंबर काम करतं. जालनासारखं शहर, जालना जिल्हा असेल, हा सीड कॅपिटल म्हणून ओळखलं जातं, देशाचं स्टील कॅपिटल म्हणून ओळखलं जातं, मोसंबीचं कॅपिटल म्हणून ओळखलं जातं. अशा पद्धतीच्या अनेक संधी या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये व्यापार उद्योगाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकतात. त्या दृष्टीनं आज जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर सुद्धा चर्चा झालेली आहे की या जिल्ह्याच्या विकासासाठी अजून कोणत्या गोष्टी आहेत, काही प्रकल्प अपूर्ण आहेत, त्यांचं ड्रायपोर्ट सारखे प्रकल्प आहेत, ते लवकरच क्रियान्वित कसे होतील यासाठी सुद्धा प्रयत्न आहेत. या ठिकाणी औद्योगिक वसाहतीच्या रस्त्यांचे प्रश्न आहेत, ते कसे मार्गी लागतील, अशा ज्या उद्योगांना पूरक होईल अशा पद्धतीचं वातावरण व्हावं आणि अशा सुविधा निर्माण व्हाव्यात यासाठी महाराष्ट्र चेंबर नक्की पुढाकार घेऊन काम करेल. मराठवाड्यातला हा जिल्हा देशातल्या व्यापारातला एक अग्रगण्य जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे, ती ओळख अजून चांगल्या पद्धतीने विकसित व्हावी यासाठी महाराष्ट्र चेंबर नक्कीच प्रयत्न करेल व या ठिकाणच्या सर्व उद्योग व्यापार क्षेत्राला लागणारं सर्व सहकार्य महाराष्ट्र चेंबरच्या माध्यमातून दिलं जाईल अशी ग्वाही या निमित्तानं मी देत आहे.
आणि हे जे मेन आता जे जैन समाजाचा महामंडळाचे तुम्ही राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिलाय, तर नेमका एक जैन समाजाबद्दल एक मोठा समाज आहे.
जैन समाज हा मोठा नाही, संख्येनं कमी आहे, तो प्रामुख्याने ओळखला जातो त्याच्या उद्योगशीलतेमुळं.
कमी आहे.
उद्योगामध्ये समाजाचं प्राबल्य आहे. देशाला सर्वाधिक टॅक्स देणारा समाज आहे, सर्वाधिक दानधर्म करणारा समाज आहे, सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी होणारा समाज आहे. परंतु याही समाजाच्या काही अपेक्षा आहेत. या समाजाच्या धार्मिक अधिकारांची सुरक्षा असेल, आमच्या साधू संतांच्या विहारामधली सुरक्षा असेल, आमच्या प्राचीन ग्रंथांची सुरक्षा असेल, अशा प्रकारच्या आमच्या धार्मिक सामाजिक अधिकारांची सुरक्षा व्हावी त्यासाठी लागणाऱ्या योजना सरकारच्या माध्यमातून राबवाव्यात. याबरोबरच या प्रगतशील अशा समाजामध्ये 30% इतका एक मोठा वर्ग हा दारिद्र्य रेषेखाली आहे. ही बऱ्याच लोकांना माहिती नसलेली गोष्ट आहे. अशा लोकांच्या विकासासाठी वेगवेगळ्या योजना राबवाव्यात, ज्या आता जसं भूमिहीन असतात तसे घरहीन, ज्याचं स्वतःचं घर नाही असे अनेक परिवार आहेत, त्यांना बिनव्याजी घरासाठी कर्ज उपलब्ध व्हावं, महिलांना उद्योगासाठी व्यापारासाठी इन्स्टंट कर्ज बिनव्याजी मिळावं, बिगर कागदपत्राचं मिळावं, अशा प्रकारच्या योजना एकत्रित करून महाराष्ट्र सरकार हे देशातलं पहिलं राज्य आहे ज्याने जैन समाजासाठी अशा स्वतंत्र महामंडळाची रचना केलेली आहे. अतिशय चांगले अधिकार या महामंडळात दिलेले आहेत आणि या माध्यमातून या समाजाच्या विकासासाठी आणि या समाजाच्या माध्यमातून एकूणच राज्याच्या विकासासाठी जैन समाजाचं योगदान कसं वाढवता येईल यासाठीच हे महामंडळ काम करत राहील अशी ग्वाही मला या निमित्तानं द्यायची आहे.
जालना जिल्ह्यामध्ये साधारणपणे व्यापारी महासंघ आणि व्यापारी मंडळ आहेत, तर एक साधारणपणे किती व्यापारी मंडळ आहेत आणि साधारण कोणतं एक साधारणपणे नेमकं अधिकृत कसं काय?
नाही, जालना जिल्हा व्यापारी महासंघ, विनीत सहानी आमचे सहकारी त्याचे अध्यक्ष आहेत. ते गेल्या अनेक वर्षापासून या जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांचे प्रश्न राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, अशा वेगवेगळ्या व्यासपीठावर मांडतं आणि जे व्यापाऱ्याचे प्रश्न मांडतं तेच अधिकृत असतं. त्यामुळे व्यापाऱ्यांच्या मनात जे आहे तेच महाराष्ट्र चेंबरकडे कनेक्ट आहेत, ते आमच्याशी जोडलेले आहेत. त्यामुळे आपल्याला कोण अनधिकृत आहे हे सांगण्यापेक्षा हे काम करतात हे आमचे प्रतिनिधी आहेत, हे जास्त महत्वाचं आहे. आणि या जिल्हा व्यापारी महासंघाला महाराष्ट्र चेंबरच्या वतीनं जे जे सहकार्य लागेल ते सहकार्य नक्की दिलं जाईल आणि ही आमच्या महाराष्ट्र चेंबरची सहयोगी असलेली जिल्हा व्यापारी महासंघ आहे असं मला या ठिकाणी आवर्जून नमूद करायचं आहे.
गांधी साहेब, धन्यवाद, तुम्ही जालना नायकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर बोललात.
धन्यवाद.
सहकार्य राहू द्या.
आपल्यालाही शुभेच्छा.